नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. वादळी वारे विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीच विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया किनारपट्टीला. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये बघितलं असता सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये वादळी वारे विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील बघायला मिळू शकते. तर या ठिकाणी सावंतवाडी, वेंगुर्ला, अरोस, बांदा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या बऱ्याच परिसरामध्ये आहे. रामघाट, चांदगड, आंबोलीकडे देखील मुसळधार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर कुडाळ, महापन, मालवण, वायगणी, पॉईप कासल या ठिकाणी देखील वादळी वारे विजांचा गडगडाट, अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. पदगाव, दिग्रला, कणकवली, कुणकेश्वर जोरदार पाऊस राहील. पोंडा, खारेपाटण, गगनबावडा तसंच विजयदुर्ग, राजापूर, रायपतन या सर्व काही परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. वडापेठ, पुरंगड, लांजा या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पाऊस राहील. तर रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड मध्यम स्वरूपाचा आणि पूर्व भागाकडे जोर वाढलेला आहे. रत्नागिरीमध्ये वादळी वारे आणि विजांचा गडगडाट जास्त बघायला मिळू शकतोय. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या परिसरामध्ये वादळी वारे विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. माखजनकडे जोर जास्त आहे. कोयना पाटणकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकत आहे. तसेच या ठिकाणी बघितलं असता हेदवे, गुहागर, मागतामणे या परिसरामध्ये देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. चिपळूण, लोटे, दादोल, दागाव, खेड, चाकदेव सर्वत्र या परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे मध्यम स्वरूपात. तसेच दापोली, पाचपंढरी, केलसी, मानंगडा या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. पोलादपूर, महाबळेश्वर, घोगरे या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे विजांच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. श्रीवर्धन, दिवेघर, गोरेगाव, महाड, वरंध या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. अवकाळी पावसाची शक्यता आहे. मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जेतेलावासा, रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. वादळी वारे देखील बघायला मिळू शकत आहे. काशीद, रोहा, नागोठाणा, सुधागड, शिरगाव, कोलवण, आंबेवाने या ठिकाणी देखील वादळी वाऱ्याचं अवकाळी पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. दुपारनंतर जबरदस्त जोर वाढतोय. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन हलक्या मध्यम स्वरूपाचा जास्त ठिकाण राहील. वादळी वारे जास्त राहतील विजांच्या गडगडाटासह. तर शिरावली, खोपोली, कुसर, कर्जत हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. नेरळ, पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळवाडा या ठिकाणी देखील वादळी वारे राहतील. ठाणे जिल्ह्याकडे वादळी वारे कमी आहे, मात्र विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. ठाणे, निंजेगाव, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर या काही परिसरामध्ये. पालघर जिल्ह्यामध्ये देखील जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. पालघर, गोदमल, मानोर, पालघर, बोईसर, वानगाव, काचाकुडा हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी विजांचा गडगडाट जास्त राहील आणि जोरदार अवकाळी पाऊस देखील तुरळक ठिकाणी बघायला मिळू शकतोय. भाग बदलत पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये थोडा कमी स्वरूपात बघायला मिळू शकतोय.
तर मित्रांनो या ठिकाणी बघितलं असता खानदेशामध्ये खानदेशात देखील आज काही भागांमध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये जोरदार स्वरूपात पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर जळगाव जिल्ह्यामध्ये बघितलं असता जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. फैजपूर, जानोरी, पाली स्टेशन, हिरापुरा, यावल, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरी, जालोद सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम स्वरूपात अवकाळी पाऊस राहील. या ठिकाणी वादळी वारे कमी स्वरूपात राहतील, मात्र या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. तरंगाव, एरंडोल या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. परोळा या ठिकाणी पाऊस राहील. तसंच पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. विजांच्या गडगडाटासह पाऊस राहील. धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, अंजांगनावारी, कापडणे, कुसुंबे तसंच अंजाले या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान. तसंच या ठिकाणी बघितलं असता साखरी, मसाले, दुसाने, चिंचवर हा जो सर्व काही परिसर आहे, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता असून जोर थोडा कमी आहे उत्तर भागाकडे धुळे जिल्ह्यामध्ये. आणि नंदुरबारकडे बघितलं असता नंदुरबार जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतो नंदुरबारकडे आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर नंदुरबारमध्ये नंदुरबार, शहादा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तळोदा, अकलकुवा, अकरणी या मुलगी या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. नवापूर, वेसरवाडीकडे देखील अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो हलक्या मध्यम स्वरूपात. नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आज अवकाळी पावसाची शक्यता आहे. औठी, सटाणा, देवळा, चांदवड, दोधांबे, कळवण हा जो सर्व काही परिसर आहे, सापुतारा, ओझर या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो आज मालेगावकडे, मनमाडकडे, येवला या ठिकाणी पावसाचा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. निफाड, वणी, नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी देखील अवकाळी पाऊस राहील. सिन्नरकडे जोर कमी आहे. तसंच या ठिकाणी बघितलं असता अहिल्यादेवीनगरकडे, अहिल्यादेवीनगरच्या देखील काही भागांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी उत्तर भागाकडे कोपरगावकडे बघितलं असता कोपरगाव, बोलकी, भुजाडी, शिर्डी, जवळके, राहता, पुलतांबा हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. शिर्डीकडे मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. श्रीरामपूर, टाकळीभान, लोणी, आश्वी, वरवंडी, देवळाली, प्रवरा हा जो सर्व परिसर आहे या ठिकाणी देखील जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. अहिल्यादेवीनगरच्या बऱ्याच भागामध्ये वादळी वारे देखील राहतील. देवळाली, प्रवरा, राहुरी, वांभोरी, धनगरवाडी, अहिल्यादेवीनगर, कडगाव, खंडाळा या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पाऊस राहील. मात्र अहिल्यादेवीनगरकडे भाग बदलत पावसाची शक्यता आहे. उंच सावलीचा खेळ जास्त बघायला मिळू शकतोय. पुणे जिल्ह्यामध्ये बघितलं असता पुणे जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाचा जोर थोडा कमीच आहे पुणे जिल्ह्यामध्ये. जुन्नर, मंचर, चाकण ढगाळ वातावरण राहील. भाग बदलत पावसाची शक्यता. राहू, दौंड, सासवड, लोणंद, फलटण, बारामती भाग बदलत पावसाची शक्यता आहे. जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. सातारा जिल्ह्यामध्ये बघितलं असता सातारा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. भाग बदलत पावसाची शक्यता या ठिकाणी देखील जोर थोडा कमी स्वरूपात बघायला मिळू शकतोय. सातारामध्ये मेदा, वसुटपोट, सौराट, रश, शिंगावर्डे हलक्या मध्यम सरी, कोरेगाव, रहिमतपूर, औंधा, वडूज, कठाव, निदाल, नांदल, फलटण, बारामती हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे, मात्र जोर कमीच बघायला मिळू शकतो. सोलापूरकडे जोर जास्त आहे अवकाळी पावसाचा. करमाळा, इंदापूर, अकलूज या ठिकाणी हलक्या स्वरूपात राहील, तर पावसाचा जोर वाढलेला आहे. पंढरपूर, माहोळ, इचलगाव, सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी वादळी वारी विजांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता. जत संख जोर कमी आहे. आणि सांगलीमध्ये बघितलं असता सांगली जिल्ह्यामध्ये सांगली, मालगाव, इचलकरंजी, शिरळ, मकसुली, जखराती, किरंगी, बिलोर, धागलपूर हा जो सर्व काही परिसर आहे, देसाई, कुचिनागज, तासगाव, विटा, मायणी सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये बघितलं असता कोल्हापूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. वादळी वारी विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतो. जोर थोडा कमी आहे पावसाचा. कोल्हापूर, ज्योतिबैल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर हलक्या मध्यम सरी, तसंच या ठिकाणी बिद्री, राधानगरी, गगनबावडा, गारगोटी हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता आहे. जोर थोडा कमी स्वरूपात बघायला मिळू शकतोय या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. तर मित्रांनो आता मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे जबरदस्त जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. सेंद्रमेडिसी, पिपरी, काचोड, पाचोड मध्यम स्वरूपाचा राहील. निंबेजळगाव, बिटकिंगकडे जोर जास्त आहे. धाकेपाल, पैठण, दैगावनी, भक्तापूर धरण क्षेत्राकडे भाग बदलत पाऊस राहील. तर उत्तर भागाकडे बघितलं असता दौलताबाद, एलोरगुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. फुलंब्री, विरामगाव, पिशोरकडे जोर जास्त आहे. तसेच जालना जिल्ह्याकडे बघितलं असता या ठिकाणी देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी बघितलं असता छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार वारे वाहतील. या ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट, वादळी वारे जास्त बघायला मिळू शकतात छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्याच्या काही भागांमध्ये. जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे बघितलं असता जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबाडी, शिवरनगर, तानवाडी, वडीगुद्रा, मजगाव, शोता सर्वत्र या परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह बीड जिल्ह्यामध्ये गेवराई, बीड, वडवणी, तळगाव, शिरसाळ वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस राहील. धारूर, केज, येळंब, चौसाळा जोरदार पावसाची शक्यता आहे. विजांचा गडगडाट जास्त राहील. तर कळंब, मासा, तारखेड, भूम, धाराशिवच्या काही भागामध्ये येडशी पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर अवकाळी पाऊस राहील आणि वादळी वारे देखील वाहतील या ठिकाणी. तर लातूर, औसा, निलंगा, सोनतपाळ, उदगीर अवकाळी पावसाची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह पाऊस राहील या ठिकाणी. तसंच या ठिकाणी बर्डापूर, अहमदपूर मध्यम स्वरूपाचा, परळी, गंगाखेड तसंच पूर्णा, परभणी, झरीबोरी, जंतूर, सैलू, पाथरी या ठिकाणी देखील वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळाकडे जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम स्वरूपात. हिमायतनगर, उमरखेडकडे जोर कमी आहे. मात्र हिंगोलीमध्ये जोरदार अवकाळी पाऊस जे या ठिकाणी जयपूर, सापतगाव, हिंगोली, औंढा नागनाथ विजांचा गडगडाट, वादळी वारे आणि जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. खंडाळा, पुसदकडे जोर कमी आहे. तर या ठिकाणी बघितलं असता विदर्भामध्ये विदर्भात देखील आज अवकाळी पावसाची शक्यता आहे. नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसंच परशिवनी, वाघोली, कामपट्टीकडे देखील पाऊस बघायला मिळू शकतो. भंडारामध्ये भंडारा, वारती, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी, असोली, कंधारी अवकाळी पाऊस राहील या ठिकाणी. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगा, वाडियलकडे देखील पावसाची शक्यता आहे. विजांचा कडकडाट राहील. तसेच गोंदियामध्ये बघितलं असता गोंदिया, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा, लांजी या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसंच या ठिकाणी गडचिरोलीमध्ये बघितलं असता गडचिरोली जिल्ह्याच्या देखील काही भागांमध्ये जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. मुरुमगाव, कापसी, गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली आहे भामरागड, गिरवाडा या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि चंद्रपूरकडे बघितलं असता चंद्रपूरमध्ये राजुरा, बल्लारपूर, चंद्रपूर, भद्रावती, भाताडी, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, विखे, चिमूर हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र या ठिकाणी वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकत आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे. जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो. भाग बदलत पाऊस राहील. तर पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी हलक्या मध्यम स्वरूपात राहील. रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. भाग बदलत पावसाची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये दुपारच्या दरम्यान आणि दुपारनंतर पाऊस जोर वाढत आहे. तर या ठिकाणी वर्धा जिल्ह्यामध्ये बघितलं असता वर्धा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकीपुणे या ठिकाणी अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. उत्तर भागाकडे लाडगड, वादोना, आरबी, तळेगाव, आष्टी, कारंजाकडे जोर थोडा कमी आहे. अमरावतीमध्ये बघितलं असता अमरावती, चांदूर, मोझरी, आष्टी, मोर्शी रोड, नरखेड अंशतः ढगाळ वातावरण, भाग बदलत पावसाची शक्यता आहे, जोर कमी आहे. अचलपूर, चिखलदराकडे जोर वाढत आहे. तसंच अकोलामध्ये बघितलं असता अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा वादळी वारे, विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे, जोर कमी आहे या ठिकाणी. तसंच या ठिकाणी मरसूळ, मालेगाव, वाशिमकडे जोरदार अवकाळी पाऊस, रिठाड, रिसोदकडे जोर जास्त बघायला मिळू शकतोय. मंगळूरपेर, कारंजा, खेरडाकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि बुलढाणामध्ये लोणार, मेहकर, चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद तसंच मोहरा, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, आडगाव राजा या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला भेटू आपल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.